पण 2-3 दिवसापूर्वी माझ्या पोटामध्ये अचानक रात्रीच्या समयामध्ये पोटामध्ये खूप वेदना होत होत्या आणि त्या वेदना इतक्या असह्य होत होत्या की मला ते समजत नव्हतं. आणि माझ्या आवाजाने पास्टरांना देखील जाग आली, पास्टर देखील उठले आणि त्या समयामध्ये त्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली आणि ते प्रार्थना करत होते, मी देखील ती स्वीकारत होते. आणि 10 मिनिटातच तो जे वेदना होत होत्या त्या अचानक थांबल्या गेल्या आणि असं साक्षीचा गौरव मी येशूला देत आहे. कारण खरोखर देव आपला जिवंत आहे आणि संकट समयामध्ये देवाला ज्यावेळेस आपण हाक मारतो तर परमेश्वर आपली हाक नक्कीच ऐकतो. आणि त्या स्थितीमध्ये पहाटे 4 वाजता पास्टरांनी देवाकडे प्रार्थना केली आणि परमेश्वराने ती प्रार्थना ऐकली आणि त्या क्षणी मला पूर्णपणे बरं वाटलं. जी चक्कर येत होती ती चक्कर देखील कमी झाली. म्हणजे मी साखर खाल्ली पण परंतु मी एवढंच म्हणा की ज्यावेळेस मी पास्टरांना म्हटलं की पास्टर प्रे करा, पास्टरने येशूच्या नावावर हाक मारली आणि त्या क्षणानंतर 10 मिनिटांमध्येच सर्व वेदना अचानक थांबून गेल्या आणि या साक्षीचा महिमा मी येशूला देत आहे. आणि जसं तुमच्या जीवनामध्ये की काही संकट असेल, अडचणी असेल, समस्या असेल तर तुम्ही भिवून जाऊ नका. हर स्थितीमध्ये आपला देव आपली प्रार्थना ऐकतो. कारण देवाचं वचन सांगतं की पहा, इस्रायलच्या रक्षकाला झोप लागत नाही, तो डुलकी देखील तो घेत नाही. तर आपला देव नेहमी आपली हाक ऐकत असतो. हर स्थितीमध्ये तुम्ही ज्यावेळेस संकट येईल त्यावेळेस देवाला हाक मारा, जेणेकरून परमेश्वर तुमची हाक ऐकन आणि तुमच्या जीवनातून देवाचा महिमा होईल. प्रेज.